शेतकरी मित्रांनो, मी काही मला ह्या खरबुजातली माहिती नसताना आज चांगल्या प्रकारे पहिल्यांदाच केलेला आहे. तर त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती, सल्ला, वेळोवेळी व्हिजिट देऊन दोन दिवसाला पाच दिवसाला येऊन त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला सल्ला देऊन चांगल्या प्रकारे उत्पादन आणलेलं आहे. प्रोडक्ट बी चांगल्या प्रकारे पहिल्यापासून वापरल्यामुळे रिझल्ट बी चांगल्या प्रकारे आलेला आहे. रामा ॲग्रोचं प्रोडक्ट वापरल्यामुळे कसल्या प्रकारची मर नाही झाली, कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही, प्रादुर्भाव नाही. त्यामुळे मालाची सेटिंग, मालाची साईज, मालाचा देखावपणा हे चांगल्या प्रकारे आलेला आहे. तर रामा ॲग्रोटेकची जर आपण चांगल्या प्रकारे वापर केला पहिल्यापासून शेवटपर्यंत तर त्याची साथ चांगल्या प्रकारे आपल्याला शेतीसाठी उपयुक्त आहे आणि पीक बी जोमात आहे.
आता हे तुम्ही जे शेड्यूल वापरलं रामा ॲग्रोटेकचं, त्यामुळं तुम्हाला आता याचा पूर्ण जे रिझल्ट दिसतोय तर तुमचं समाधानकारक आहे का?
समाधान आहे ना. आता तुम्ही बघताय ना, मालाला एका झाडाला, एका फळाला, एका वेलाला पा चार पाच चार पाचची सेटिंग झाली आहे. त्यामुळं साहजिकच आहे, अजून दहा बारा दिवस टाईम आहे.
फळाची साईज आहे ते.
तर आता मार्केट असू नसू पण साईज आहे, पीक आपण एक नंबर आले.